मी त्या दिवशीपासून इथे. अरे अरे अरे, हात घे ना राजा.
हे साहेबांसाठी.
अरे वा वा वा, किती दिवस
साहेबांना तुम्ही छापलेले परत तुम्हाला
तुम्ही कोणी छापलेले?
हे पवार साहेबांनी छापलेलं पुस्तक आहे.
हा,
त्यावेळी मुख्यमंत्री असताना.
ते सीएम असताना.
आता मी बोलू त्याच्यानंतर ते संपला, ते कोण छापत नव्हते, ते यांनी आता परत फडणवीस छापायला लावलं.
वा वा वा, चला घ्या करा, तुमचे आशीर्वाद.
ताई, एक मिनिट हा ताई. समीर मागे. थांबा थांबा थांबा.
एक प्रत मी ते पैसे थोड्या प्रती घेतल्या आणि अख्ख्या हिंदुस्थानच्या लायब्ररीना आणि
चला चला,
अरे अशा
नाही एवढं तरी पुस्तक दिलं.
द्या साहेबांना द्या.
बाबा बाबा आहे का? अच्छा, हरी नरकेंचंच आहे.
हे पण द्या. आणि हे जे आहे ना,
महाराष्ट्र शासन. तुम्ही निघाला आज परत?
हे पहिली आवृत्ती जी आहे ना, पवार साहेबांनी छापली.
हो हो, चांगलं आहे ना. Thank you. तुम्ही निघाला?
संध्याकाळी
हा, फिरवणूक जरा सांभाळून जा, गर्दी. तुम्ही पुढे निघा, मी थांबतो. थांबा, जाऊ दे भुजबळ साहेबांना, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले. ही दोन पुस्तकं आहेत त्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले. हे पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी. मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर.
ताई, बनेश्वरच्या रस्त्याबद्दल स्वतः अजित पवार म्हणले की माझ्या बहिणीला पण आता उपोषणाची वेळ येणार नाही, लवकरच त्याला निधी दिला जाईल आणि रस्ता जो आहे तो बनवला जाईल.
नाही, मी महाराष्ट्र सरकारचे आणि प्रशासनाचे आभार मानते, कारण हा विषय काही राजकीय नाही, माझ्यासाठी तर नाही, आमचा श्रद्धेचा विषय आहे. त्याच्यामुळे सरकार त्याच्याबद्दल आता सकारात्मक भूमिका घेते, त्याचं मी मनापासून स्वागत
ताई, 26/11चा जो मुख्य आरोपी आहे
ताई, एसटी कर्मचाऱ्यांचा कालचा दिवसभराचा जो गोंधळ होता, एसटी कर्मचारी मार्च महिन्यातला
करते.
56%.
56% पगार जो आहे तो एसटी कर्मचाऱ्यांना दिला गेला. त्यानंतर आंदोलन जे आहे ते राज्यभर झाले, राज्यभर संताप व्यक्त केला. उशिरा असं कळतं की बातम्या आणि सगळ्यामधून 44% पुन्हा द्यायचं ठरवले. सरकारनं हे आधीच केलं करायला हवं होतं असं वाटतं.
अर्थातच माझी सरकारला विनम्र विनंती आहे की जो गरीब आहे, जो कष्ट करणार आहे, त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे सरकार आहे, अर्थातच कुठल्याही कष्ट करणाऱ्या व्यक्तीला, नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका, अशी माझी विनंती आहे सरकार.